कुचकट बोलण्याच्या बाबतीत मी पटकन
हुजूरबागेच्या सुशील कन्या पवित्र आम्ही होणार आणि नुमवीचे मुलं म्हणजे नुमवीचीच मुलं असतात, त्यामुळे जसं काही
झालं झालं, लॉंग फॉर्म जनरली काय वापरतात सांगून टाका, असं काय नाही.
नुमवा नूतन
नाही नाही, त्याला नूतन मराठी विद्यालय असं शाळेचं नाव आहे माझ्या. पण नु म वी ती जो सांगाय तो उच्चार करायचा टाळतीये, ते नुसते मवाली विद्यार्थी असा त्याला एक आहे शॉर्ट फॉर्म आमचा प्रचलित.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. फौजी हा नवा कोरा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि त्याचा नुकताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर या सिनेमामधला फौजी आहे म्हणजे saurabh gokhale आणि त्याच्याबरोबर असणारी नायिका म्हणजेच prajakta gaikwad. हाय, <laughs> कसे आहात दोघं?
हाय.
मस्त, फॅन्टॅस्टिक.
मस्त, एकदम मस्त.
आणि फार छान वाटलं ट्रेलर बघून आणि खूप भरून आलं बघताना, कारण का अशा हळव्या विषयांवरचे सिनेमे फार कमी वेळा बनतात आणि मराठीमध्ये असे प्रयोग खूप कमी वेळा केले जातात. ट्रेलर फार छान झाला आहे. पहिल्यांदा आत्ता तुम्ही बघितलात का आमच्याबरोबर आधी बघितला होता?
नाही, मी तरी आत्ताच बघितलं.
पहिल्यांदा बघितला, कसं वाटलं? कारण आज एक छान एक माहोल होता सगळ्यांमध्ये.
छान वाटलं. राईट. नाही, इंटरेस्टिंग. आणि काय आहे ना, ट्रेलर ही अशी गोष्ट आहे की जी प्रेक्षकांना चित्रपटगृहाकडे यायचं का नाही यायचं हे ठरवण्यासाठी मोठा फॅक्टर असतो. त्यामुळे कुठेतरी ट्रेलर बघून बरं वाटलं की हां ओके. <laughs>
प्राजक्ता,
मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिला आणि खूप अप्रतिम आहे. म्हणजे प्रत्येक कॅरेक्टरचं एक छान थोडं थोडं डिस्क्रिप्शन ट्रेलरमध्ये दिसतंय, त्यामुळे मला असं वाटतं की ट्रेलर नक्कीच आवडेल प्रेक्षकांना आणि चित्रपट बघायला सुद्धा तितकेच उत्सुक असतील.
मला सांग की आत्ताच तुझं काही दिवसांपूर्वी आपण भेटलो होतो गुगल आईसाठी आणि त्यात, हो मागच्या महिन्यात, आणि त्यात पण तुला लहान मुलगी होती आणि आता ह्यात पण तू आईचा रोल करतेस.
मागच्या महिन्यात.
हे काय म्हणजे योगायोग आहे का काय ते लागोपाठ झालेलं आहे?
नाही, असं काही नाही आहे. हा चित्रपट खरं तर गुगल आईच्या आधी शूट झालेला आहे आणि थोडासा वेळ गेला या चित्रपटाला. 2022 साली मी या चित्रपटाचं शूटिंग केलं, पण काही कारणास्तव हा चित्रपट थोडासा लेट आता रिलीज होतोय.
ती गुगलही असल्यामुळे ती लवकर आली.
हे प्लीज हे एडिट करा, हे कट करा.
गुड वन.
आपण फौजीच्या प्रमोशनला आलोय. खरं तर मी असं म्हणते की कुठेतरी माझ्यापेक्षा ना आमचे जे डिरेक्टर असतात ना, जे की प्रोजेक्ट माझ्याकडे घेऊन येतात, तर त्यांना खूप जास्त विश्वास असतो की मी हा रोल खूप छान करू शकते आणि तितक्या ताकदीनं करू शकते. मी कायम असा विचार करते की असं काम माझ्याकडून व्हावं की जे प्रेक्षकांना एक इन्स्पिरेशन वाटावं, एक मोटिवेशन वाटावं आणि नक्कीच त्यांना ती भूमिका कायमस्वरूपी लक्षात राहावी, असे प्रोजेक्ट्स करण्याचा मी प्रयत्न करते. किंवा आलेलं प्रत्येक काम घेण्यापेक्षा जे काम आपण करू ते 100% देण्याचा प्रयत्न मी करत असते. हा चित्रपटसुद्धा तसाच आहे. याच्यात मी सुनंदा नावाची भूमिका साकारते आहे की जी एका फौजीच्या पत्नीची भूमिका आहे. आणि ही जी मुलगी आहे तर तिचं स्वप्नच असं आहे की तिला लाईफ पार्टनर म्हणून फौजी पाहिजे. म्हणजे आत्ता कित्येकदा मुलींना जर असं विचारलं की तुला लाईफ पार्टनर म्हणून कोण मुलगा हवा आहे किंवा कसा हवा आहे, तर त्यांचं उत्तर असतं की मला एसी जॉब करणारा, वेल सेटल, की ज्याच्या घरी खूप छान पैसा पाणी संपत्ती आहे आणि तो खूप सगळं सेटल्ड आहे त्याचं. पण ही जी मुलगी आहे ना, तिची स्पेशालिटी अशी आहे की तिला तिचा लाईफ पार्टनर म्हणून फौजीच पाहिजे. तर तो तिचा अट्टहास का आहे हे तुम्हाला चित्रपटात बघायला मिळणार आहे. मी आता सगळं काही सांगणार नाही, पण वेगळा रोल आहे. आणि जरी एका पत्नीची भूमिका असली तरीसुद्धा ती काय लेवलची भूमिका आहे आणि किती स्ट्रॉंगपणे त्या फौजीच्या पत्नी सगळ्या असतात किंवा त्या माता भगिनी असतात, वीर माता असतात, हे या चित्रपटात माझ्या माध्यमातून सरांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे नक्कीच हा वेगळा रोल, हा वेगळा चित्रपट प्रेक्षकांना तितकाच भारावून टाकणारा ठरेल.
सो ट्रेलरमध्ये एक लाईन आहे हिच्या तोंडी की फौजी होणं हे लाखात एक असतं, पण त्याची बायको होणं हे 10 लाखात एक असतं. मला सांग, खऱ्या आयुष्यामध्ये जेव्हा लग्न ठरलं तेव्हा घरच्यांकडून असं अनुजासाठी अशी काही एखादी अशी एक टिपिकल लाईन असते ना की ह्याची बायको म्हणजे अशी अशी एक सून असली पाहिजे किंवा एक असं एक असतं ना, एक साचा असतं एक टिपिकल, असं काही नव्हतं किंवा अशी काही अपेक्षा होती का काही तिच्याकडून घरच्यांची?
नाही नाही, अशी काही म्हणजे मला तरी नाही नाही नाही, अशी काही अपेक्षा वगैरे किंवा असली ना तरी ते मला मुद्दामून साईडला मी नाहीये जवळपास कुठे असं बघून सांगितली असेल, कारण त्याच्यावर माझी काहीतरी एक टिप्पणी येणार, ते त्यामुळे ते घरचे लोक बरोबर त्याला मी नाहीये बघून अशा गोष्टी बोलतात, अदरवाईज नाही.
अख्ख्या फिल्ममध्ये खूप इमोशनल सीन्स पण असणार आहेत. कोणता एक असा सीन होता की जो करताना तुला खरंच जास्त खूप इमोशनल व्हायला झालं आणि डोळ्यातून पाणी आलं, असं काही झालंय कधी सीनच्या वेळेस एखाद्या?
<clears throat> मी असं म्हणते की हा चित्रपट खऱ्या अर्थानं खूप इमोशनल लेव्हलचा चित्रपट आहे, कारण स्टार्ट टू एंड प्रेक्षकांना एक छान मोटिवेशन आहे आणि तितकंच इमोशनल टचसुद्धा आहे. पहिलाच दिवस होता शूटिंगचा आणि पहिलाच सीन असा होता की जिथे कॅप्टन चैतन्य मराठे शहीद झालेले आहेत आणि त्यांची अंत्ययात्रा निघते, तेव्हा ज्युनियर्स किंवा ज्युनियर ॲक्टर्स त्या चित्रपटासाठी, त्या शूटिंगसाठी, त्या सीनसाठी नव्हते, तर जे रिअलमध्ये आर्मी ऑफिसर होते किंवा जे रिटायर्ड आर्मी ऑफिसर्स होते किंवा ज्या वीर माता होत्या त्या तिथे शूटिंगसाठी उपस्थित होत्या. आणि अक्षरशः तो सीन शूट झाल्यानंतर त्या सगळ्याजणी माझ्याकडे येऊन माझं सांत्वन करत होत्या, कारण त्यांना त्यांच्या आयुष्यात घडलेला तो प्रसंग आठवत होता आणि त्या अक्षरशः रडत होत्या. म्हणजे तो सीन, तो मोमेंट खूप जास्त हार्ट टचिंग होता माझ्यासाठी. आणि चित्रपटाचा क्लायमॅक्स आहे तो, असं मी म्हणेन की तिथे प्रेक्षकांना खऱ्या अर्थानं एक वेगळीच जाणीव होणार आहे आणि एक वेगळा इमोशनल टच त्यांना तिथे बघायला मिळणार आहे.
सौरभ, ही भूमिका साकारताना सगळ्यात जास्त चॅलेंजिंग तुला असेल की एक गोष्ट अशी असते ना की कलाकाराला एक असा एक पॉईंट येतो की तेव्हा कळतं की हो, आता मला ही भूमिका सापडली आहे. आपण ह्या सगळ्या गोष्टींबद्दल किंवा बॉर्डरवरती ज्या ज्या गोष्टी घडतात त्याबद्दल कायम वाचत असतो, पण ज्यावेळेस आपण ती भूमिका साकारतो तेव्हा ती आपण जगतो सुद्धा. सौरभ म्हणून तुला ह्या भूमिकेमधून काय काय मिळालं?
हां, बऱ्याच गोष्टी मिळाल्या. एक तर ना मला ही भूमिका खूप रिअलिस्टिक पद्धतीने लोकांसमोर मांडायची याच्यासाठी होती, कारण आत्तापर्यंत आपण जर हॉलिवूडमधल्या फिल्म्स बघितल्या, बॉलिवूडमधल्या फिल्म्स बघितल्या, तर त्याच्यात सैनिकाला प्रेझेंट करताना ना खूप अनरिअलिस्टिक पद्धतीने प्रेझेंट केलं जातं. बॉडी बिल्डर्स असतात आणि अत्यंत ह्यूज पर्सनॅलिटीज, बरं त्यांना कितीही गोळ्या मारा त्यांना काही होत नाही. आणि रिॲलिटीमध्ये it doesn't work that way. ज्या पद्धतीने ती लोकं काम करतात, जसं त्यांना ग्रूम केलेलं असतं, they are very lean, they are very agile, they are very smart आणि they are always on their toes. आणि ते असं नसतं की ते सारखे असे आपल्याला कधी कधी, मला तर काही वेळेला फिल्म्स बघून अत्यंत हसू येतं. त्यांचे वाढलेले केस असतात, त्यांचं खूप, they are अनग्रूम्ड. आणि माझ्या जवळचे काही मित्र आर्म फोर्सेसमध्ये आहेत आणि त्यांची लाईफस्टाईल, त्यांचं दिसणं, त्यांचं राहणं मी हे खूप जवळनं बघितलं आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आपण हे प्रेझेंट का करत नाही याचं मला दरवेळेला हे वाटायचं. त्यामुळे मी तशा पद्धतीने रिअलिस्टिक फौजी प्रेझेंट करायचा प्रयत्न केला आहे. आणि त्यासाठी मी माझ्या म्हणजे त्या कॉस्ट्युम्सच्याबद्दल असेल किंवा या सगळ्याबद्दल I was very particular. So ह्या काही गोष्टींची मी काळजी घेतली. पण त्याचबरोबर कुठेतरी मी तू म्हणलीस तसं की ही एक जाणीव तुम्हाला होत राहते. कारण जेव्हा तो आता प्राजक्ताने सांगितलं तो शहीद होण्याचा जो सिक्वेन्स आहे की शहीद झाल्यानंतर त्याला कॅप्टन चैतन्य मराठीला आणलंय, त्याला मानवंदना देण्याचा तो हे आहे. आणि त्या ह्याच्यात ना मला काहीच करायचं नव्हतं. सो मी फक्त त्याच्यात झोपलेलो आहे, आजूबाजूची लोकं, त्यांचं ते इमोशनल वातावरण, सो ते खूप ना जवळनं तुम्हाला ते सगळं अनुभवता येतं आणि तुम्ही फक्त ऐकताय. माझे डोळे बंद आहेत, मी फक्त ऐकतोय. सो आजूबाजूच्या लोकांच्या जर कमेंट्स असतील किंवा तिथे काही मंडळी अशी होती, तिथे आम्ही जेव्हा शूट केलं त्याच्या एक आठवडा का एक महिना आधी त्या गावातल्याच एका फौजीला तो शहीद झाला होता आणि he was cremated there आणि त्याची फॅमिली त्या ॲक्च्युअल शूटला आली होती. So it was a very touching experience आणि ते वेगळंच होतं, ते वातावरणच सगळं वेगळं होतं आणि ते भारलेलं वातावरण. सो ह्या काही काही गोष्टी मला खूप जवळनं अनुभवायला मिळाल्या. सो त्यांच्या लाईफमध्ये असलेली ती जी अनसर्टन्टी आहे की तुमच्या कुटुंबातला एक जण तिथे गेला आहे, तो देशाचं रक्षण करायला म्हणून गेलाय, पण कुठल्याही पद्धतीची सर्टन्टी त्याच्या आयुष्याला नाही. कधीही गोळीमुळे तो मरू शकतो किंवा एखाद्या दुसऱ्या कुठल्या कामावर असेल, समजा लँडस्लाईड, कुठल्या रोड कन्स्ट्रक्शनचं काम आहे जे आर्मीकडे आहे, लँडस्लाईड झाली, काही आर्म फोर्सेसचे जवान त्यात शहीद झाले, हेही आपल्याला ऐकायला मिळतं. So their life is very uncertain आणि ते तिथे असताना त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे त्यांच्या गावातले त्यांचे आईवडील असतील, आजी आजोबा असतील, त्याची बायको असेल, मुलं असतील, त्यांची मनस्थिती काय असेल.
सो हे सगळं कुठेतरी ह्याचं गांभीर्य लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, हा एक विचार महत्त्वाचा मला ह्याच्यातनं कळला आणि त्या दृष्टीने हा फौजी लोकांसमोर मांडायचा प्रयत्न केला.
क्या बात आहे. आणि डेफिनेटली हा मूवी प्रत्येकाला आवडणार आहे, कारण का फार वेगळा विषय आहे आणि तू आता जे सांगतोयस त्याच्यावरून आता खरंच उत्सुकता वाढली की काय पाहायला मिळणार आहे. प्राजक्ता, आत्ता समाजामध्ये आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडत आहेत, विशेषतः मुलींच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत, तर त्यासाठी म्हणजे तुझा एक काय वेगळा असा स्टँड, कारण का तू आत्तापर्यंत ज्या ज्या भूमिका केल्या आहेस त्या इतक्या कणखर आहेत आणि त्या खऱ्या भूमिका तू साकारल्यास पडद्यावरती किंवा मालिकांमधून, तर आत्ताच्या काळामध्ये जे आपल्या आजूबाजूला घडतंय त्यासाठी अजून काय आपण काय केलं पाहिजे असं तुला वाटतं, किंवा तू अजून तुझ्या भूमिकांमधून ते कशा पद्धतीने दाखवू शकशील?
नक्कीच माझं असं कायम मत असतं की मुलींनी कायम स्ट्रॉंग राहिलंच पाहिजे आणि मला हे जर वेगवेगळ्या चित्रपटांच्या माध्यमातून असेल किंवा मालिकांच्या माध्यमातून जर दाखवता आलं प्रेक्षकांना तर नक्कीच मी ते करेन, ते प्रोजेक्ट्स मी घेईन नक्कीच आणि माझं कामही ते 100% मी करेन. जसं की आत्ता याच्या आधीचा माझा रोल होता महाराणी येसुराणी साहेबांची जी भूमिका होती की स्वतःचं प्रोटेक्शन मुलींना करता आलं पाहिजे, यासाठी ज्या पारंपरिक आपल्या ज्या कलाकौशल्य आहेत की जे पूर्वीच्या महाराजांच्या काळात सुद्धा मुलींना येत होत्या त्या कला, लाठीकाठी असेल, ढाल तलवार असेल किंवा दानपट्टा, या सगळ्या गोष्टी मुलींना बेसिक आहेत तर त्या यायलाच पाहिजेत. आणि आत्ताच्या काळात मला असं वाटतं की मार्शल आर्ट्स थोड्या प्रमाणात का होईना मुलींना यायलाच पाहिजे. म्हणजे माझं स्वतःचं कराटे झालेलं आहे. मी प्री प्रायमरी स्कूलमध्ये असतानाच कराटे खेळलेली आहे, काही मॅचेस खेळलेली आहे. त्यामुळे स्वतःचं संरक्षण करण्या इतपत नॉलेज प्रत्येक मुलीला असलंच पाहिजे या मताची मी आहे. आणि फार चुकीचं वाटतं जेव्हा एखादा मुलगा, एखादा जेंट्स मुलींकडे किंवा महिलांकडे वाईट नजरेनं बघतो, कारण तुम्ही सुद्धा कुठल्या तरी एका आईच्या, एका माऊलीच्या उदरातूनच जन्म घेतलेला आहे. तुम्हाला ही एक बहीण आहे, तुम्हाला पत्नी असू शकते, आई आहे. तर या गोष्टीचं भान हे प्रत्येक पुरुषाला पाहिजेच आणि जेव्हा हे भान त्यांना येईल ना तेव्हा खऱ्या अर्थानं आपण सुरक्षित राहू असं मला वाटतं. आणि मुलींनी सुद्धा तितकं स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. आपल्या सरकारनी पण तितकीच खूप डोळ्यात तेल घालून या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. आणि मला कायम असं वाटतं, म्हणजे मागच्या काही दिवसांपूर्वी एक इंटरव्ह्यू झाला तर त्याच्यातही मी म्हटलं की जशी पद्धत महाराजांच्या काळात होती ना, की जर कुठल्या परस्त्रीकडे कुठल्या पुरुषानं बघण्याचा जरी प्रयत्न केला, विचार जरी केला तरी जागच्या जागी चौरंगा केला जायचा. म्हणजे जेव्हा रांजाच्या पाटलाने एका मुलीवर, एका महिलेवर जेव्हा अत्याचार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा खऱ्या अर्थानं महाराजांनी गडावर असलेला तो सण उत्सव बाजूला ठेवला आणि त्याचा एक पाय एक हात कलम केला, चौरंगा केला जागच्या जागी. आणि मला असं वाटतं की आत्ताच्या काळात सुद्धा तीच गरज आहे, तितकंच कठोर शासन आपलं असलंच पाहिजे. आणि बलात्कार केलाय किंवा या काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत, तर हे तुम्हाला डोळ्यांना दिसत असतं ना, मग तिथे कुठल्याही गोष्टीचं प्रूफ असणं किंवा तिथे कुठल्याही गोष्टीचं प्रूफ असलं पाहिजे, याची चौकशी केली पाहिजे, हे माझ्या तत्वातच बसत नाही. जिथे गुन्हा झालेला आहे हा तुमच्या डोळ्यांना दिसतोय, तर तिथे शिक्षा ही लगेच ताबडतोब झालीच पाहिजे. आणि ती सुद्धा मला असं वाटतं, म्हणजे माझं असं प्रामाणिक मत आहे की तर ती शिक्षा ही पब्लिक समोर झाली पाहिजे, कारण तेव्हा ती दडपशाही म्हणजे लोकांमध्ये
छाप बसेल.
त्यामुळे मला असं वाटतं की ही जी दडपशाही आहे तर ती महाराजांच्या काळात सुद्धा होती आणि आत्ताच्या काळात सुद्धा ती दडपशाही असली पाहिजे. त्यामुळे जेव्हा असे प्रकार घडतात तेव्हा ताबडतोब शिक्षा, मग ती फाशी असेल किंवा अन्य कुठल्याही गोष्टींची शिक्षा असेल तर ती झालीच पाहिजे. कारण बलात्कार होणारी ती मुलगी किंवा ती महिला आणि तिच्या मागे पर्यायानं तिचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होतं, अख्खा समाज उद्ध्वस्त होतो, त्यांना कुठे तोंड दाखवायला जागा उरत नाही. कित्येकदा मग सुसाईड होतात, कित्येकदा आपण जगाला काय तोंड दाखवायचं या विचारानं स्वतःचं जीवन संपवलं जातं. म्हणजे त्या एक पर्टिक्युलर मुलीबाबत नाही किंवा त्या पर्टिक्युलर एका महिलेबाबत नाही, तर त्या संपूर्ण कुटुंबाबाबत विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि म्हणून त्या दडपशाहीची आणि ताबडतोब शिक्षेची गरज आत्ता खूप जास्त आहे.
आणि फौजीच्या निमित्ताने तुम्ही दोघांनी एकत्र काम केलंय. तुम्ही मला वाटतं हे माझ्या माहितीमध्ये तुम्ही एकत्र पहिल्यांदा काम केलं असेल ना हे?
पहिल्यांदा, येस.
मला वाटतं सांगा की सेटवरती शूटच्या दरम्यान किंवा एक बॅक कॅमेरा जे असतं आपलं ऑफ कॅमेरा, काय काय धमाल केली आहेत? म्हणजे अर्थात इतका इमोशनल मूवी असल्यामुळे तुम्हाला तसा मूड कदाचित नसेल, पण तरी सुद्धा आता तुमचा मी मगाशी जो काही बॉन्ड पाहिला तर मला असं वाटतं की तुम्ही खूप धमाल केली असणार आहे मध्ये मध्ये.
हो. <laughs> नाही, मला एकतर ना I am very comfortable with my costars. त्यामुळे मला जितके समोरचा माणूस कम्फर्टेबल असेल तितकं मला बरं वाटतं. मी असं कधी म्हणजे समोरचा कदाचित आल्यावर जर कम्फर्टेबल मला वाटला नाही तर मी त्याला कम्फर्टेबल करून घेतो. माझी साधारण जबाबदारी आहे ती, कारण तर तुमच्यातनं ती स्टोरी प्रोजेक्ट होऊ शकते लोकांसमोर, ती कॅरेक्टर्स लोकांसमोर, त्यांच्यातलं ते बॉन्डिंग लोकांसमोर येऊ शकतं, नाही तर ते येणार नाही आणि मग ते खूप मेकॅनिकल वाटतं. त्यामुळे आणि ती स्वतः खूप इझी गोईंग आहे, खूप छान, ती शी सॉर्टेड. मला ते खूप गोष्ट आवडते की शी is very sorted, की मला हे करायचं आहे, मला हे करायचं नाही आहे, याबद्दल ती क्लिअर आहे. त्यामुळे काम करायला खूप मजा आली. कारण आणि एकतर कुठलीही गोष्ट म्हणजे सीन्सच्या बाबतीत म्हणा, पाठांतराच्या बाबतीत असेल, स्टोरी लाईन्सच्या बाबतीत असेल, कॅरेक्टरच्या समजुतीच्या बाबतीत असेल, ती तितकीच क्लिअर असल्यामुळे, तीही तितकाच तिला ते अभ्यासाचा अँगल असल्यामुळे की बाबा मला सुनंदा साकारायची आहे तर त्याच्या मागे तिची बॅकस्टोरी काय असेल किंवा तिच्या मागे असणाऱ्या लोकांबरोबर तिचं रिलेशन काय असेल, हे सगळे विचार मला जाणवले की तिनेही केलेत. त्यामुळे मला अशा लोकांबरोबर काम करायला माझ्या जास्त आवडतं. ह्याच्या उलट जर एखादा व्यक्ती असेल ना, हां म्हणजे आप लाईन उधर से वो प्रॉम्प्ट करो फिर मैं ॲक्टिंग करो, अशा लोकांबरोबर मी नाही काम करू शकत. मला अभ्यास करून काम करणारी लोकं आवडतात मनापासून, त्यामुळे I thoroughly enjoyed working with.
क्या बात! पण असा एखादा किस्सा आहे का की आता फौजी म्हटलं की तुम्हाला पुढच्या काही वर्षांनी असं आठवण हे झाली की तुम्हाला तेच आठवणार आहे कायम?
<laughs> असं आहे काही मला नाही आठवत आहे.
खरं तर त्या किस्स्यापेक्षा आमचं बॉन्डिंग जे आहे ना तेच आम्हाला खूप छान आठवणीत राहील असं मी म्हणते. कारण मी सौरभदादाला पहिल्यांदाच या प्रोजेक्टच्या निमित्तानं भेटले. याच्या आधी मी त्याला टीव्हीवर बघितलं होतं, राधा ही बावरी ही माझी फेवरेट सिरियल, आणि तेव्हा मी शाळेत होते लिटरली. तर तेव्हा मी सौरभदादाला स्क्रीनवर बघितलेलं आणि तेव्हा असं वाटलेलं की बॉस याच्यासोबत एकदा कधीतरी काम केलं पाहिजे, कारण फॅन मुवमेंट होती.
फॅन मोमेंट झाली मग इथे तुझी.
पण तो खूप कूल आहे आणि जसं तो मला माझ्या बाबतीत म्हणाला की एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, तर तसंच तो सुद्धा आहे. म्हणजे कुठलाही डायलॉग असेल, कुठलाही सीन असेल, तर तो आधी स्वतः समजून घेतो. डायरेक्टरचं काय पॉईंट ऑफ व्ह्यू आहे त्या सीनच्या मागे, त्यांना काय प्रेझेंट करायचं आहे हे तो स्वतः आधी समजून घेतो. मग तो म्हणजे आम्ही जेव्हा रिडिंग करायला बसायचो तर तो तितकीच इन्व्हॉल्वमेंटसुद्धा दाखवतो. म्हणजे कित्येक आर्टिस्ट असतात की असे फाट्यावर मारतात की बाबा मी खूप भारी आहे वगैरे, अशा गोष्टी ज्या असतात तर त्या कुठेच ना सौरभदादाकडे जाणवल्या ना आमच्या चित्रपटात जे अनेक सिनियर कलाकार आहेत त्यांनी सुद्धा त्या दाखवण्याचा प्रयत्न केला नाही कधीच. कारण खूप छान बॉन्डिंग सगळ्यांसोबतच झालं होतं. कित्येक सिनियर आर्टिस्ट आहेत या चित्रपटामध्ये, तर तितक्या त्या सगळ्या लोकांसोबत सुद्धा काम करताना आम्ही दोघे पण तितकेच कम्फर्टेबल होतो आणि तितकीच छान एन्जॉय करत आम्ही सगळे सीन केले. म्हणजे कित्येकदा असं व्हायचं की आमच्या दोघांचं पण जेव्हा इमोशनल सीन असेल तर त्याच्या आधी आम्ही खूप मस्ती करायचो, खूप आम्ही कूल लेवलला सगळं एन्जॉय करायचो छान. आणि मग जेव्हा डिरेक्टरचा कॉल यायचा की ॲक्शन, मग आम्ही फुल ऑन असं इमोशनल.
झोन चेंज. <laughs>
कारण स्विच ऑन स्विच ऑफ हे मला सुद्धा तितकंच छान जमतं आणि त्याला सुद्धा तितकंच छान जमतं आणि हे कलाकाराला जमलं पाहिजे. जेव्हा ह्या गोष्टी जमतात तेव्हा तुमचं बॉन्डिंग खूप छान होतं. आणि मुळात मी असं म्हणते की तो सुद्धा पुण्याचा आहे आणि मी पण पुण्याची, आणि त्यात तो नुमवीचा आहे आणि मी हुजूरपागेचे, म्हणजे आमच्या दोघांची शाळा अशी इथे हुजूरपागा आणि इथे नुमवी, असं 36चा आकडा आहे.
पुढे सेक्टर, येस.
पण डेफिनेटली तो खूप मॅच्युअर्ड आहे सगळ्याच गोष्टींमध्ये, म्हणजे त्याची ॲक्टिंग स्किल असेल किंवा एक अंडरस्टँडिंग लेवल असेल, त्यामुळे मला खूप कम्फर्टेबल गेलं त्याच्यासोबत काम करणं असेल. म्हणजे कित्येकदा असं, म्हणजे मी हे फार गमतीनं म्हणते की हिरोईन ही हिरोला दादा म्हणताना प्रेक्षकांना खूप आश्चर्य वाटतं किंवा कित्येक लोकांना ते खूप सरप्रायझिंग वाटतं, पण माझा त्याला दादा म्हणण्यामागचा उद्देश हाच आहे की तो खूप एक्सपिरियन्स्ड आहे आणि मला त्याच्याकडून खूप गोष्टी शिकण्यासारख्या वाटतात. म्हणजे इतक्या लेवलला असूनसुद्धा तो खूप डाऊन टू अर्थ आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण कायम आपल्या को आर्टिस्टकडनं काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. सो मला he is the best person असं वाटतं. त्यामुळे
वा वा, हे ग, खूपच आता मला फार फार नाही नाही, खूप जास्त मला आता डायबिटीसचं फिलिंग आलंय.
क्या बात है, क्या बात है. खूप खूप छान बोलले तुम्ही.
इतकं गोड, बापरे बापरे.
तर मला सांगा, तू दोघं जण पुण्याचे आहेत, एकमेकांना एक कुचका टोमणा मारायचा असेल तर काय माराल?
काय नाही, तिला फक्त मी तिला एवढंच म्हणतो, आल्या महाराणी साहेब आल्या.
असं काही ठरवून नाही, पण असं काही ठरवून मी नाही बोलत काही असं.
हा, नाही नाही, ही ती त्यातली नाही. कुचकट कुचकट बोलण्याच्या बाबतीत मी पटकन
हुजूरबागेच्या सुशील कन्या पवित्र आम्ही होणार आणि नुमवीचे मुलं म्हणजे नुमवीचीच मुलं असतात, त्यामुळे जसं काही
झालं झालं, लॉंग फॉर्म जनरली काय वापरतात सांगून टाक, असं काय नाही.
नूतन.
नाही नाही, त्याला नूतन मराठी विद्यालय असं शाळेचं नाव आहे माझ्या. पण नु म वी ती जो सांगाय तो उच्चार करायचा टाळतीये, ते नुसते मवाली विद्यार्थी असा त्याला एक आहे शॉर्ट फॉर्म आमचा प्रचलित.
पण मी त्याचा काहीच उल्लेख केला नाही. मी फक्त आमच्या शाळेचं सांगितलं की हुजूर बागेच्या सुशील कन्या पवित्र आम्ही होणार, एवढंच आहे म्हणतं मी फक्त.
शेवटी पेशव्यांच्या पागेत बांधलेल्या.
फार मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं तुमचा हा जो एक छान बॉन्ड आहे आणि इतकी छान ती कथा आहे ती आम्हाला मोठ्या पडद्यात ती बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे ह्या प्रोजेक्टसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best.
Thank you.
आणि प्राजक्ता, मला तुला जाता जाता फौजीचा थोडा व्यतिरिक्त काहीतरी विचारायचं आहे. सध्या बिग बॉसची सगळीकडे चर्चा आहे आणि सध्या सगळीकडे बिग बॉसची चर्चा आहे आणि एक महिना आता झाला ऑलमोस्ट नवीन सीझन चालू होऊन आणि मी ना ह्याच्यामध्ये तुझं पण नाव ऐकलं होतं खूप आधी, ज्या वेळेला सगळी नावं अशी येत होती की कोण असणार आहे, कोण असणार आहे. तर तुला असं काही कधी तू त्या न्यूज वाचल्या होत्यास का तुझ्या नावाच्या?
ऑनेस्टली सांगायचं तर मला प्रत्येक सीझनला विचारलं गेलेलं आहे बिग बॉससाठी आणि या सीझनसाठी सुद्धा विचारलं गेलं होतं. आत्ता पण काही दिवसांपूर्वी फोन येऊन गेला होता की वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी, पण आता हे प्रोजेक्ट्स आहेत कंटिन्यू बॅक टू बॅक, त्याच्यामुळे तितकासा वेळ नाही आहे बिग बॉससाठी. आणि मला असं वाटतं की मी खूप सत्याची ओढ असणारी मुलगी आहे, त्यामुळे मला तितकं पॉलिटिक्स जमेल की नाही I am not sure. त्यामुळे आता सध्या तरी जे काही अपकमिंग पाईपलाईन्समध्ये असलेले प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावर फोकस आहे. पण
इंटरेस्ट आहे तुला?
मी फॉलो करते बिग बॉस हा show.
मला वाटलं I might do it some year, असं असं येतंय का काय बाहेर?
नाही.
पण मी बिग बॉस हा शो फॉलो करते.
पण आम्हाला आवडेल तुला बघायला, म्हणजे नेक्स्ट सीझनसाठी जर का तुला विचारलं आणि तू अशी अचानक आम्हाला दिसलीस तर आम्हाला आनंद होईल. <laughs>
Let's see आता.
तुम्ही आता सगळ्यांनी होम हवन करा याच्यासाठी, प्राजक्ता दिसू दे, प्राजक्ता दिसू दे.
नाही नाही, असं काही नाही आहे. मला वाटतं सौरभ दादाला सुद्धा विचारलं गेलं होतं बिग बॉससाठी आणि तो जाणार होता, असं जायच्या
नाही नाही नाही,
काय सांगतोस?
तयारीत बॅग वगैरे पॅक केली होती त्याने.
मला विचारलं, पण माझं उत्तर फार सिंपल आहे. माझा पिंड तो नाही आणि मी फार विचित्र माणूस आहे आणि मला ते जमणार नाही. मला काय होईल माहिती आहे का, मी तिथे गेल्यानंतर समजा जर कोणाला काही जर देव न करू असं काही केलं तर ना त्यांनी केलेला दंड देण्याइतके पैसे माझ्याकडे नाही आहेत.
नाही नाही, मला असं म्हणायचं की मुळात बिग बॉस हा एक पेशन्सचा खेळ आहे,
<laughs>
हो
माइंडसेटचा खेळ आहे आणि तुमच्यात तितके पेशन्स असले पाहिजेत. म्हणजे ते खोटं पचवण्याची शक्ती पण तुमच्यात पाहिजे, खरं असण्याची शक्तीसुद्धा तुमच्यात पाहिजे.
हो,
आणि मला मुळात खोटं पचत नाही, <laughs> त्याच्यामुळे मी आज इथे आहे.
नाही, आणि माझ्या बाबतीत काय माहितीये, मला मुळात कागद पेन स्केचिंगला काहीतरी असेल तर पुस्तक, न्यूजपेपर ह्या गोष्टी माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक
ते लागतं सतत.
मोबाईल.
आहेत. नाही, मोबाईल पण नाही, मोबाईल नसला तरी चालेल, पण हे सगळं मला लागतं आणि त्याच्याशिवाय मी नाही जगू शकत.
ते 100 दिवस ते त्याच्याशिवाय नाही करू शकत.
बाबा शक्य आहे, पुस्तकं नसतील तर मी काहीच नाही करू शकत. त्यामुळे
नो बिग बॉस, घरचा बॉस,
हे बरं. हा, घरच्या बॉसला मी मानतो <laughs> किंवा वरच्या बॉसला मानतो.
ओनली घरचा बॉस. बरं, जाता जाता सगळ्या प्रेक्षकांना अपील करायचं असेल तर काय कसं कराल? फौजी बघण्यामागचं एक कारण असेल तर काय सांगाल?
घनश्याम विष्णुपंत येडे हे चित्रपटाचे डिरेक्टर प्रोड्युसर आहेत. यांनी खूप स्ट्रगलमधनं हा चित्रपट बनवलेला आहे. 13 सप्टेंबरला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतोय. मला असं वाटतं की सरांनी खूप वेगळा प्रयत्न केलेला आहे एक फौजी बांधवांची ही व्यथा मांडण्याचा आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या कुटुंबाचा त्याग काय असतो किंवा फौजी बांधव हे देशसेवेसाठी लढत जरी असले तरी खऱ्या अर्थानं मागची सगळी परिस्थिती काय असते हे या चित्रपटात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खूप कष्टाने, खूप प्रामाणिक कष्टाने हा चित्रपट तयार झालेला आहे. म्हणजे आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांचा अगदी स्पॉट बॉयपासून बेस्ट डिरेक्टर, बेस्ट प्रोड्युसर इथपर्यंतचा प्रवास आहे. आणि 2019 साली सुरू झालेला हा चित्रपट आता 2024 साली रिलीज होतोय. म्हणजे तुम्ही समजू शकता की किती मोठा स्ट्रगल आहे, म्हणजे फिनान्शियल असेल किंवा सगळ्याच गोष्टींचा स्ट्रगल असेल. अखेर आता चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर आता जबाबदारी ही रसिका मायबा प्रेक्षकांची आहे तुमच्यावर आता खूप मोठी, तुमच्या हातात आता मोठी खूप जबाबदारी आहे की आम्ही जे प्रामाणिकपणे कष्ट घेतलेले आहेत तर त्याला दाद देण्याची आणि आमच्या कामाची पावती देण्याची संधी आता प्रेक्षकांना उपलब्ध झालेली आहे. तर मला कलाकार म्हणून असं वाटतं की त्या संधीचं तुम्ही सगळेजण नक्कीच सोनं करणार आहात हा विश्वास वाटतो. आणि 13 सप्टेंबरला चित्रपट रिलीज होतोय, तर नक्की जाऊन थिएटरमध्ये बघा.
मम 13 सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होतोय, तो नक्की बघा. आर्म फोर्सेसबद्दल आहे आणि कदाचित या चित्रपटामुळे इतर अनेक लोकांना आर्मी बेस्ड फिल्म्स बनवायची आणि आपली भारतीय सेना किती ताकदवान आहे हे लोकांसमोर ठेवायची इच्छा होईल आणि कुठेतरी ते पोचणं फार गरजेचं आहे.
Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.